महाराजांनी अमावस्येला मोहिमा काढल्या आणि त्या यशस्वी करून दाखवल्या. अमावस्या ही अंधश्रद्धा किंवा थोतंड आहे, बरोबर आहे का? आता छत्रपती शिवाजी महाराज हे यशस्वी झाले नसते. साधारण छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे एकसष्ट समजा किल्ले जिंकले, एकाही किल्ल्याचं छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्यनारायण घातलेलं नाहीये, बरोबर आहे का? एवढ्या किल्ल्यांवरती ज्योतिष ज्योतिषशास्त्र, आपण जे ज्योतिषशास्त्र पाहतो, जे ज्योतिषशास्त्र पण छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधताना पाहिलेलं नाहीये. मग ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे विज्ञानवादी, बुद्धिप्रामाण्यवादी आणि मन, मेंदू आणि मनगटावरती विश्वास ठेवणारे युगपुरुष राजा होते. समजतंय? ज्यावेळी राजाराम महाराज ज्यावेळी राजाराम महाराज जन्माला आले, छत्रपती शिवरायांचे वंशज राजाराम महाराज ज्यावेळी जन्माला आले त्यावेळी ते पालथे जन्माला आले, त्यावेळी ते पालथे जन्माला आले. त्यावेळी त्या ठिकाणी असणारे सवर्ण लोक, पुरोहित, पंडित लोक म्हटले, महाराज अपशकून अपशकून राजे पालथे जन्माला आले, शांती करावं लागेल, सत्यनारायण घालावं लागेल, बरोबर आहे का? तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, राजाराम महाराज पालथी जन्माला आले तर दिल्ली सुद्धा पालथी घालतील. हा दृष्टिकोन सकारात्मक छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. तर पालथी जन्माला आले तर दिल्ली सुद्धा पालथी घालतील. आपण मांजर आडवं गेल्यानंतर दहा पावलं मागे जातो, तर हा दृष्टिकोन तुमचा चुकीचा आहे. तर तुमचा मनावरती, मनगटावरती आणि मेंदूवरती विश्वास पाहिजे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिजे, तर तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकता. माउंट एल्फिन्स्टन मुंबईला जनरल गव्हर्नर होते, माउंट माउंट एल्फिन्स्टन. ते म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज नीतिमान होते, बुद्धिमान होते, पराक्रमी होते. छत्रपती शिवाजी महाराज जर आमच्या लंडनला जन्माला आले असते, छत्रपती शिवाजी महाराज आमच्या लंडनला जन्माला आले असते तर परदेशावर काय, परग्रहावर सुद्धा आम्ही राज्य केलं असतं. लंडनला जन्माला आले असते तर परदेशावर काय, परग्रहावर सुद्धा राज्य केलं असतं. तर एवढं सर्वोच्च व्यक्तिमत्व किंवा एवढ्या विचारामध्ये ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराजांना. म्हणजे भारताच्या बाहेर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन माणसं यशस्वी झालेले आहेत. क्युबाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत फिडेल कॅस्ट्रो. क्युबा हा छोटा देश आहे, राष्ट्र आहे, त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो. त्यांना विचारलं जातं, अगोदर एक युद्ध झालं की अमेरिका आणि क्युबा, तर क्युबा हे एक छोटं राष्ट्र ना, अमेरिका हे खूप मोठं राष्ट्र आहे. तर क्युबा या छोट्या राष्ट्रानं अमेरिकेला हरवलं. तर त्यावेळी त्या फिडेल कॅस्ट्रो यांना विचारलं जातं की तुम्ही अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाला, बलाढ्य राष्ट्र राष्ट्राला कसं काय हरवू शकला? त्यावेळी ते म्हणाले, आम्ही अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला हरवू शकलो किंवा पराजित करू शकलो याचं कारण होतं आमच्या युद्धनीतीचे प्रमुख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती महाराष्ट्राच्या, भारताच्या, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये माणसं अवलंबतात, कृतीमध्ये आणतात आणि ते यशस्वी होतात. आणि आपण काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांना मराठा जातीमध्ये, हिंदू धर्मामध्ये अडकून ठेवलं, बंदिस्त करून ठेवलं. बरोबर आहे का? हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, कापा कापी, तोडा तोडे, हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा होता का? छत्रपती शिवाजी महाराज हे समतावादी होते. सगळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे तोफखान्याचे प्रमुख होते इब्राहिम खान होते. तोफखान्याचे प्रमुख इब्राहिम खान होते. आरमार प्रमुख दर्या सारंग दौलत खान होते. छत्रपती शिवरायांचे भरपूर अंगरक्षक हे मुसलमान होते. त्याच्यातला एक म्हणजे मदारी मेहतर, त्याच्यामधला एक म्हणजे मदारी मेहतर. आणि ज्यावेळी पन्हाळगडाचा वेढा होता त्यावेळी पण एक शूर सरदार सिद्धी हिलाल, सिद्धी हिलाल हा मुसलमान आपल्याकडून होता आणि सिद्धी जोहर हा मुसलमान त्यांच्याकडे होता. मग छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही धर्माची नव्हती, ती राजकीय होती. राजकीय लढाई होती, स्वातंत्र्याची लढाई होती. छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही धर्माची नव्हती. ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या मनामध्ये, काळजामध्ये, अंतःकरणामध्ये बिंबवणं गरजेचं आहे. तर आता वातावरण भरपूर प्रदूषित आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर हिंदू धर्म, हिंदू धर्मरक्षक असा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज हे समतावादी होते, विज्ञानवादी होते, बुद्धिप्रामाण्यवादी होते आणि सगळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं. मुस्लिम हे आपले बांधवच आहेत अशी छत्रपती शिवाजी महाराजांची भावना होती. छत्रपती शिवाजी महाराजांची एकच जात होती, ती म्हणजे कुठली? मावळा. कुठली जात होती? एकच मावळा आणि एकच धर्म होता, कुठला? स्वराज्य. छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्म कोणता होता? स्वराज्य. ते स्वराज्य घडलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे आणि स्वराज्यासाठी प्रत्येकानं कष्ट घेतले पाहिजेत.